सध्या दोन हजार पंचवीस जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचे वारे संपूर्ण जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर वाहणार आहे. त्या अनुषंगाने मोहोळ तालुक्यात नुकताच मोहोळ तालुक्याचे भाग्यविधाते राजनजी पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश देखील केलेला आहे. पेनूर जिल्हा परिषद गटातून राम भाई रामदास चवरे हे विकास कामाच्या जोरावर निवडणूक लढवणार आहेत. त्या संदर्भात आमटी गावचे माजी जिल्हा परिषद सदस्य सोनवणे सर त्या संदर्भात आपणाशी बातचीत करतील. सर, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. काय म्हणाल, राजनजी पाटील यांनी नुकताच भाजप प्रवेश केलेला आहे, त्या संदर्भात आपलं काय मत?
नमस्कार. एकोणतीस तारखेला मुंबईमध्ये मोहोळ तालुक्याचे भाग्यविधाते तथा मालक यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. हजारो कार्यकर्त्यांसह प्रवेश केला आणि त्या प्रवेशानंतर तालुक्यामध्ये अतिशय प्रचंड अशा प्रकारची खळबळ निर्माण झाली, प्रतिक्रिया उमटू लागली आणि जवळपास मोहोळ तालुका भाजपमय झाला अशा प्रकारचं चित्र तीस तारखेला दिसू लागलं. आणि मोहोळ तालुक्यात पुन्हा एकदा मालकांची सत्ता प्रस्थापित होते आहे हे निश्चित झालेलं आहे. त्यांचा हा भाजप प्रवेश मोहोळवासियांसाठी, मतदारसंघासाठी अत्यंत उपकारक आणि लाभदायक आहे. योग्य दिशा ओळखून मालकांनी वेळेत भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे हे जनतेला देखील मनोमन पटलेलं आहे.
आपण भाजपा प्रवेशानंतर आता येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये त्या भाजप प्रवेशाचा काय परिणाम होईल?
हो, भाजपाच्या प्रवेशामुळं सर्वच ठिकाणी परिणाम होणार आहे. पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, सहकार संस्था असतील किंवा गावच्या निवडणुका असतील, या सर्वांच्यावर त्याचा परिणाम होणार आहे. कारण या सगळ्या स्तरावर आदरणीय मालकांचेच सगळे लोक आहेत, विद्यमान आहेत, माजी आहेत आणि सध्या देखील कार्यकर्ते सगळे त्यांच्याच विचाराचे आहेत. त्यामुळं परिणाम होणं साहजिक आहे आणि तो अतिशय चांगला सकारात्मक असा परिणाम होईल.
सध्या पेनूर जिल्हा परिषदेचा गट सर्वसाधारण जागेसाठी खुला झालेला आहे. या गटातून पेनूर गावचे सुपुत्र यशस्वी युवा उद्योजक भाई रामदास चवरे निवडणूक लढवणार आहेत. त्याबद्दल आपलं काय मत आहे त्यांच्याबद्दल?
भाई रामदास चवरे हे पेनूरचे सुपुत्र आणि उद्योजक आहेत. त्याचबरोबर अतिशय उमद असं व्यक्तिमत्व आहे की जे लोकांच्या सेवेमध्ये आणि लोकांच्यासाठी अडचणीला धावून येणारं व्यक्तिमत्व आहे. त्यांनी गेले दोन अडीच वर्ष या गटामध्ये आणि गटाच्या बाहेर देखील समाजसेवा सुरू केलेली आहे. लोकांच्या अडीअडचणी सोडवणे, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणे, लाईट मिळवून देणे आणि त्याचबरोबर पानंद रस्ते असतील, शेताचे रस्ते असतील, शिवेचे रस्ते असतील, कॅनॉलपट्टेचे रस्ते असतील, या सगळ्यासाठी भाई रामदासनी अतोनात मेहनत घेतलेली आहे, अथक परिश्रम घेतलेला आहे आणि स्वखर्चातून चालू आहे. स्वतःचा पैसा खर्च करून रस्ते तयार करून देणारा उमेदवारीच्याही अगोदर असा कोण उमेदवार आहे काय? नाही, असं कोणी नाही. आता उमेदवारी निवडून गेल्यावर करतील तो गोष्ट वेगळी आहे, परंतु तत्पूर्वी अगोदरच सेवा चालू आहे. हा सेवाभावी उमेदवार निश्चितपणानं पेनूर गटासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. पेनूर गटात निवडणुकीच्या अगोदरच त्यांच्या संदर्भातलं वारं वाहतंय. उमेदवार कोण असावा तर भाई रामदास चवरे असावा असं अगोदर बोललं जाते. आता प्रत्यक्षात निवडणुका सुरू झालेल्या आहेत, त्यांना उमेदवारी मिळणार आहे आणि श्रेष्ठी त्यांना उमेदवारी देतील आणि ते प्रचंड मताने विजयी होतील अशा प्रकारचा विश्वास वाटतो.
आता एक माजी आमदार यशवंत तात्या माने यांच्याबद्दल मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. आमदार यशवंत तात्यांच्या विकास कामासंदर्भात संपूर्ण जिल्ह्यासहित मोहोळ तालुक्यात देखील चर्चा होती. एक चांगला आमदार गमावला अशी खंत मोहोळवासियांना वाटते.
अगदी निश्चित, खरोखर सोलापूर जिल्ह्यामध्ये जेवढे आमदार आहेत त्या आमदारांच्या पेक्षा काखनभर सरस असणारा आमचा आमदार यशवंत तात्या माने होते. यशवंत तात्यांनी साडेतीन हजार कोटीचा निधी महाराष्ट्र राज्याच्या तिजोरीतून आणला आणि या मतदारसंघामध्ये ओतला आणि प्रचंड विकास साधला. असा विकास साधणारा आमदार यापूर्वीही नव्हता आणि पुढेही होणार नाही असं चित्र आहे. आत्ताचा आमदार बघतोय आपण, या यशवंत तात्यांनी एक वर्षामध्ये एक हजार कोटीचं काम आणलं होतं. एक हजार कोटीचं काम एका वर्षात आणलं होतं. एक वर्ष साजरा करताना त्यांनी सांगितलं होतं की एक हजार कोटीची कामं आपण तालुक्यामध्ये आणलेली आहेत. आता विद्यमान आमदारांनी किती कोटीची कामं आणलीत बघा, नाही. तेव्हा यशवंत तात्याच्या रूपानं मिळालेला आमदार आम्ही गमावलेला आहे, हरवलेला आहे. आम्ही त्यांच्या सेवेला, आमदारकीला मुकलो आहोत. हा सर्वसामान्य तळागाळातला मतदार आज बोलतो आहे. ही दुरुस्ती एकोणतीसला होईल.
भाई रामदास चवरे यांना यांनीच या गटातून का निवडणूक लढवावी असं तुम्हाला वाटतंय सर?
रामदास भाईंनी या गटातून निवडणूक लढवावी असं मला वाटतंय, माझ्याबरोबर या गटातल्या तमाम जनतेला वाटतंय. कारण का तर ते रामदास भाई त्या जनतेपर्यंत पोचलेले आहेत, ते केव्हाच पोचलेले आहेत, अगोदरच पोचलेले आहेत आणि स्वखर्चानं पोचलेले आहेत. स्वतःचा खर्च करून ते कामं उभारतात आणि मदत करतात आणि निष्पृहपणे. तिकीट मिळणारे लांबची गोष्ट आहे, निवडून येणं लांबची गोष्ट आहे, त्याच्या अगोदरच काम चालू आहे. मग निवडून आल्यानंतर काय करतील हा लोकांच्या मनातला प्रश्न आहे. निश्चितपणानं रामदास निवडून आल्यावर याच्यापेक्षा दहा पटीनं काम करणार, काहीही करून निधी आणणार आणि लोकांची सेवा करणार, असा विश्वास आज लोकांच्या मनामध्ये आहे. आणि त्यामुळं रामदास भाई हा पेनूर गटासाठी उमेदवार हवा असं लोक बोलतायत. आमचं तर मत आहेच.
उमेदवारी मिळण्या अगोदरच गेल्या दोन वर्षापासून रामदास चवरे पेनूर गटातील जनतेची निस्वार्थपणाने सेवा करतात. स्वखर्चातून त्यांनी या भागात अनेकांचे रस्ते, अनेक भागातील रस्ते, अनेकांना स्वहस्ते मदत त्यांनी केलेली आहे. निवडून आल्यानंतर ते काय करतील, अधिकची कामं करतील, त्यासाठी रामदास चवरे हे पेनूर गटासाठी रास्त उमेदवार आहेत असं मत जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सोनवणे सर यांनी यावेळी सुपर महाराष्ट्र महारा सुपरफास्ट महाराष्ट्राशी बोलताना व्यक्त केलेलं आहे. सुपरफास्ट महाराष्ट्र न्यूजसाठी मोहोळहून नेताजी वाघमारे.